नमस्कार मित्र, आपल्या देशात फितुरांची कमतरता नाही. विशेष राजकारणात यांचा फार सुळसुळाट. परवा भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग म्हणाले, पाकव्याप्त काश्मीर घेण्यासाठी लढण्याची गरज नाही. पाकव्याप्त काश्मीरचे लोक आजही भारतात येण्यास तयार आहेत. यावर एका पत्रकाराने जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांना विचारलं, तर त्यांनी लाल बबुला होत तावातावाने असं उत्तर दिलं की पाक इतना कमज़ोर नहीं है, वो बहुत ताकतवान है, उसके पास अणुबॉम्ब है और वो अणुबॉम्ब भारत के लिए ही रखे हुए हैं. ही यांची भाषा. बघा, भारतात राहून हे लोक कशी भाषा वापरतात. खरं तर फारुख साहेब आणि त्यांचे वडील ही असलीच भाषा वापरत होते. तसं जम्मू काश्मीरमधले जेही मुस्लिम नेते आहेत ते सगळे असली भाषा वापरून नेहमी भारताला चिडवायचं काम करतात आणि पाकिस्तानची वाहवा करत असतात. पण ह्या भूमीत आपण राहून आपलं आयुष्य मजेत गेलं, आपण या देशावर, या राज्यावर सत्ता गाजवली आणि ही सत्ता आपल्याला भोगायला मिळाली, याचं कसलं कौतुक नाही. उलट कौतुक कोणा करायचं तर पाकिस्तानचं. असे यांचं राजकारण. आणि मोदीने 370 कलम हटवल्यापासून तर यांना फार चेव आला, कारण यांची राजगद्दी हिसकावून घेतली गेली. ही जी भाषा फारुख अब्दुल वापरतात, अशाच पद्धतीने सलमान खान, शाहरुख खान, नसरुद्दीन शाह यांनी ह्याच भाषेचा वापर करून नेहमीच भारताच्या विरोधात भूमिका घेतली आणि पाकिस्तानचं कौतुक करत यांचा जन्म गेला. नमस्कार.